नमस्कार, मी कल्याणी. खरंच पुस्तकं किती छान असतात ना, पण ते वाचल्यानंतरच कळतात. तसंच एक पुस्तक आम्ही आमच्या वाचनाच्या आनंद सोहळ्यात वाचत आहोत, ती म्हणजेच आमचं बाप आणि आम्ही. हे पुस्तक आम्ही सातत्याने 8 दिवसापासून आम्ही हे पुस्तक वाचत आहोत आणि या पुस्तकाने आम्हाला विचार करायचं शिकवलं. आम्ही जे आमच्या आईवडिलांना पाहत होतो त्याचा दृष्टिकोन आहे, या पुस्तकाने आमचा दृष्टिकोन बदलला. आम्ही जे आमच्या आईवडिलांकडे पाहत होतो, आता आम्ही वेगळ्याच नजरेने आमच्या आईवडिलांकडे पाहतो. आम्हाला पहिले तर कळत नव्हतं की आमचे आईवडील आमच्यासाठी किती कष्ट करतात, पण या पुस्तकामुळे आम्हाला कळालं की आपण जर आपल्या आईवडिलांकडे सरळ बरोबर जर पाहिलं तर आपल्याला कळतं की आपले आईवडील आपल्यासाठी किती कष्ट करतात. खरं तर आपले आईवडील आपल्याला काही सांगत नाही की ते आपल्यासाठी काय करतात, कारण की आपल्याला जर सांगितलं तर आपल्याला वाईट वाटेल म्हणून असं त्यांना वाटतं, म्हणून ते आपल्याला काही सांगत नाही. पण या पुस्तकामुळे आपले आईवडील आपल्यासाठी किती झगडतात हे या पुस्तकामुळे मला कळालं. आणि हे पुस्तक आम्ही पूर्ण वाचून झाल्यावर तुम्हाला नक्कीच कळू की पुस्तक किती छान आहे. यानंतर माझीच मैत्रीण मोठी ताई आयशा ताईला हा पुस्तक जेवढा पण होतं ते कसं वाटलं ते सांगते.
खरंच पुस्तक किती छान असतात. जेव्हा आम्ही अनेक पुस्तक वाचले आहेत, जसे की राधे, तोतोचान, प्रकाशाच्या उंबरठ्यावर, चिपरबाजी डझन असे खूप सारे आम्ही पुस्तक वाचले आहेत. तर पुस्तक वाचल्यानंतरच कळते ना, तर आम्ही ह्या पुस्तक वाचल्यानंतर आम्हाला कळलं की बाप कसा असतो, आई कशी असते, बाप किती ग्रेट असतो आणि बापाविषयी याच्यात लिहिले आहेत. आणि जेव्हा आम्ही वाचत होतो तेव्हा असं वाटत होतं की नरेंद्र जाधव सर आमच्यासोबत आम्हाला बोलत आहे, की ते नरेंद्र जाधव सर आम्हाला सांगत आहे की बाप कसा असतो, आई कशी असते. आणि वाचल्यावर तर खूपच छान वाटत आहे आणि हा पुस्तक खूप ग्रेट आहे. मला हा पुस्तक खूप आवडला.
नमस्कार, मी ईश्वरी. मला ह्या पुस्तकातून मला हा प्रसंग आवडला की जेव्हा नरेंद्र जाधवाची आई त्यांचे वडील मेले होते तेव्हा तिची आई त्यांची आठवण म्हणून कावळ्यांना दाणे टाकत होती, खाऊ घालत होती. आणि मला ह्याच्यातला प्रसंग आवडलं की नरेंद्र जाधवाची आई आणि वडील एकमेकांना कसे जिलेबी वाटतात. डॉक्टर नरेंद्र जाधवाचे वडील अंधश्रद्धावर विश्वास करत नव्हते, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या श्रद्धेवर चालणारे होते.
भविष्यात जर मी कधी मोठी झाले, खरं तर मला ह्या पुस्तकानं मोठं व्हायचं स्वप्न दाखवलंच आहे, पण मी मोठे झाले तर मी नरेंद्र जाधवांना नक्कीच भेटेल असं माझं स्वप्न यामधून मी विच्छित करत आहे. आणि नरेंद्र जाधवांना सांगेल की तुमचा हा पुस्तक मी माझ्या बालपणी वाचला होता आणि तुमचा हा पुस्तक मला फारच आवडला.